एक लास्ट या मैदानातला 52 सुटला. कैलासवासी भिवान्ना बैलगाडी स्टेडियम आणि या स्टेडियमवरती या ठिकाणी या मैदानातला 52 पळतोय, ज्या 52 मध्ये चौघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. 52चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हरणाई देवी प्रसन्न निहारिका राहुल जाधव वडगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. विजय बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. वळा या मैदानातला 53 शेवटचा. 1ला मसोबा प्रसन्न चोराडे, 2ला मायका प्रसन्न चोराडे, 3ला इंजिनियर अजय जातकर मुंबई घनसोली, 4 होते संदीप गंगाराम पिसाळ चोराडे आणि 5 होते नासाय प्रसन्न रुद्र महेश घरत खिडकाळी. हा या मैदानातला 53 सोडा.